आमच्यामध्ये काय करायचं ते आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठरवू. भाजपनी काय करायचं ते ठरवतील, शिवसेनेने काय करायचं ते ठरवतील.
विरोधी पक्षनेता मिळेल की नाही अशी परिस्थिती एका बाजूला आहे, दुसरं नाही मिळणार नाही, पण
अरे बाबा, 29 असल्याशिवाय विरोधी पक्षनेता मिळू शकत नाही.
साहेब,
राज्यसभेवर देखील आता पुढच्या नियुक्त्या महाविकास आघाडीकडून होतील की नाही अशी शंका आहे.
दादा, जरा जरा मोठं मन दाखवून तुम्ही जरा मोठं मन दाखवून विरोधी पक्ष देणार आहे का?
तुम्ही मोठं मन दाखवून विरोधी पक्ष देणार का?
आमचं मन आता फार मोठं मन, मोठं मन. तुम्ही इतकं सोयीचं विचारता. ज्यावेळेस असं काही असतं की केंद्रामध्ये एक 54च्या पुढं आकडा गेल्याशिवाय विरोधी पक्ष नेते मिळालं का? नाही मिळालं. मग इथं कशी अपेक्षा धरता तुम्ही?
सक्षम लोकशाहीसाठी पाहिजे ना विरोधी पक्ष नेता.
हो हो, तुलाच करायचं.
दादा, दादा, पहिल्यासारखं साताराकडे तुमचं लक्ष राहणार आहे का?
हो, पहिलं तुझ्याकडे.
हा?
ह्याच्यात गमतीचा भाग जाऊ द्या. सातारा हा पहिल्यापासून मी पालकमंत्रीपद इथं पहिलं घेतलेलं होतं आणि इथं खूप चांगले कार्यकर्ते, चांगली जनता आहे, चांगले सगळे पत्रकार वित्रकार सगळे चांगले आणि त्याच्यामध्ये काम करायला मला इथं नेहमीच आवडतं.
चांगले आहेत.
मी ज्या ज्या वेळेस अर्थमंत्री म्हणून काम करत आलेलो आहे त्या त्यावेळेस सातारला झुकतं मापच देण्याचा प्रयत्न केलेला आहे. कालही केलाय, आजही करतोय, उद्याही करत राहील.
दादा.
जोपर्यंत.